ए बाई, आपण सर्व तुला इथं लागलं.
हे भगवान. नमस्कार यूट्यूब फॅमिली, शुभ संध्याकाळ. कशा आहात? सर्वांचा चहा वगैरे झाला का? आणि सर्व माझ्या बहिणींना मै मै म काय महिला महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा संपूर्ण बहिणींना माझा. आणि प्रत्येकाने जितकं होईल तितकं हॅप्पी हॅप्पी राहा, कारण आपल्या आयुष्यातला एक एक क्षण खूप महत्त्वाचा आहे. ज्यांनी लाईक केलं त्यांचं मनापासून धन्यवाद. शुभांगीताई जाऊ नका. नमस्कार शुभांगीताई. अहो मी ते नाही का अंगठ्यावर पैसे काढता, तिथे आली मी स्कॅनर काढायला. कारण भरपूर ताई दादांनी मला सांगितलंय की स्कॅनर काढा आणि यूट्यूबवर टाका, ज्यांना वाटलं ते मदत करतील. तर मला म्हणजे वर्ष झाले सगळे सांगताय, पण मी काय लक्षात दिलं नाही. कारण ना घरापासून खूप लांब यावं लागतं आणि मला ना थोडंसं चाललं का इतका थकवा येतोय ना, असं म्हणजे आता मी संध्याकाळी घरी गेली ना, आता चालली मी, चालत आली घरापासून, अर्धा तास चालली मी, माझे पाय असे जाम होऊन जात आहे ना, कारण इतका अशक्तपणा आलेला आहे ना ताई की मी सांगूच शकत नाही. मग स्कॅनरचं काम जर झालं तर मग यूट्यूबवर टाकते, ज्यांना वाटलं ते करतील मदत, नाही पण केली तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. पण माझ्या बरेच दा ताई दादाचं म्हणणं आहे की तुम्ही टाका स्कॅनर, तर म्हटलं बघू, टाकूनच देऊ आता, इतके आपल्याला तर प्रेमाने सगळे सांगताय की तुम्ही एकदा स्कॅनर टाका यूट्यूबला, मग त्यांचं ऐकायला पाहिजे ना, नाहीतर सगळे म्हणतील ताईंना आम्ही एवढं सांगतो ताई ऐकतच नाहीये. नाहीतर तुम्हाला सांगू ना, मी विषय सोडूनच दिला होता की हॉस्पिटलमध्ये जायचंच नाहीये आणि ट्रीटमेंट करायचीच नाहीये मला, असंच ठरवलं होतं मी. पण म्हणता ना, जोपर्यंत देवा घरचं येत नाही ना तोपर्यंत माणूस जात नाही. आणि आपण स्वतःच्या शरीराला त्रास देतो ना, आपण खूप मोठी चुकी करतो.
आणि डॉक्टरने तर सांगितलं की तुम्ही गर्भपिशवीच काढून टाका, कारण तोच एक ऑप्शन आहे.
आला पगार. बरं वाटतं का? हां, बाई चांगलं दवाखान्यात जाय ना मग.
दवाखान्यात जाईन तर आराम पडेल ना.
मग लागतं इकडलं दवाखान्यात आपल्या हे चर्चगेट बसला ते मोठा दवाखाना. त्या दवाखान्यात लय आराम आहे बरं.
देतय का?
हागाला नवरा कोण चालेल.
बोलणं पण चुकीचं आहे कोणाबद्दल.
अरे देवा, काय पगार आला?
नाही नाही, दुसरं काम आहे हो माझं.
लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी झालं वाटतं पगार.
आला असं.
मग एका चौथ गर्दी.
आहेत का शुभांगी ताई? मेसेज करा. आवाज बंद करून ठेवावा लागेल मला. आली आहे पण तिथे पण बघा किती गर्दी आहे. खूप गर्दी आहे तिथं पण, म्हणून बसून घेतलंय. उभं राहायला माझी हिंमत नाही. पाय इतके जाम दुखतंय ना.
तुम्ही आजी जरा बस ना, आराम कर ना. काय तुम्ही टेन्शन घेत, घर जायचं जेवण भेटेल, घर जाई भेटेल ना जेवण.
कोणतं लाडक्या बहिणीचा पगार आहे? लाडक्या बहिणीचं आलं का? किती किती आलं? पंधराशे.
खड्डे कसले करून ठेवले.
बाई हे नंबर व्हायचा.
खूप खूप धन्यवाद अनिल दादा, आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद अनिल दादा. कशा आहात तुम्ही? कविता ताई जय भीम. तुम्हाला पण जय भीम. खूप खूप धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल.
अहो दादा, आज बाहेर आली आहे मी. ते स्कॅनरचं काम होतं का बघते मी. स्कॅनर जर निघाला तर मग, कारण भरपूर यू आपल्या यूट्यूब दादा ताई म्हणताय की तुम्ही स्कॅनर टाकून बघा यूट्यूबला. तर मग स्कॅनरचं काम झालं तर ठीक आहे, नाही तर मग अकाउंट नंबरच टाकून देईल मी इमेजवर. मग ज्यांना वाटेल ते मदत करतील, कारण बरंच वाटत नाही आहे मला, काय करू काही समजत नाही.
सोडून दिला आम्हाला इथपर्यंत.
पण भरपूर ताई दादांनी सांगितलं की तुम्ही स्कॅनर टाका इमेजला, ज्यांना वाटेल ते करतील मदत. हो ना.
बाबू भाऊ आहे ना? नाही, तुझी आई आहे.
आता भरपूर ताई दादा सांगताय, मग त्यांचं पण ऐकलं पाहिजे ना हो दादा. नाही तर भा सगळे बहिणी भाऊ म्हणतील की ताई आमचं
<clears throat>
ताई ऐकत पण नाही आमचं.
नाही तर चांगलं आहे तब्येत पाणी.
हो ना, मग तेच करून घेते. मला नाही ते करता येत. मी एकदा केलं होतं चालू, पण माझं एवढं काय एवढं आपल्याकडे पैसा नाहीये ते गुगल पे फोन पे वापरायचा माझा कधी संबंधच नाहीये,
हा.
म्हणून मी बंद करून टाकलं.
दोन तीन दोन
हाय ताई, कशा आहात? मी बरी आहे, तुम्ही कसे आहे सांगा.
आता कुठं
आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद.
केला.
आणि घरापासून इतकं लांब यावं लागतं ना अनिल दादा, की चालत आली मी आता कंटिन्यू अर्धा तास चालली माहितीये. एक तर बरं वाटत नाही आणि त्यात इतकं चालायचं बोललं का खूप जीवावर येतं माझ्या.
तिथंच बघतो आम्ही मला तिथून बदलले असं.
नाही नाही, राहायला पण तसे
तीन नंबर लाईक डन. खूप खूप धन्यवाद आल्याबद्दल पण आणि लाईक केल्याबद्दल पण.
घर बदलताय ना म्हणून तिथं बदलले असं.
हा, नाही नाही, माझी मायाला तसे माय
हा,
माझ्या भाई
जर तुमचं काम असेल करून घ्या.
हा ना.
माहिती झालं. आता कसं चोवीस घंटे तिकडे येणं जाणं होतं ना.
हा, गावाशिवाय असलं म्हणजे गावाला
आता आपले युट्यूबवर ताई दादा सांगताय तर मग ऐकायला पाहिजे, ऐकून बघते मी.
हा
तर ते कधी मला
त्यांचं म्हणणं आहे की स्कॅनर काढून टाका, तर मी टाकून बघते.
हा.
ते आत बस माहिती पडलं असं, पण एवढं कोणाला
अहो मी ना इथं स्कॅनर माझ्या अकाउंटचा स्कॅनर काढायला आली आहे
वारले होते.
यूट्यूबला टाकायसाठी. ज्यांना वाटलं मला त्यांनी मदत करा, नाही केली तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, तरी मी खुशच आहे.
चक्कर मारून बन्सीवाल्यांच्या घरापाशी अटॅक आला.
हा.
मी ना यूट्यूब फॅमिली बरोबर बोलूनच मला आनंद होतो.
तर आम्ही तो
मला दवाखान्याची आठवण पण येत नाही आणि तब्येत बरी नाही हे पण विसरून जाते मी थोड्या वेळासाठी.
म्हणे तुझे वडील पडले, तुझे वडील पडले. मग आम्ही पळत पळत गेले, रिक्षात टाकले, दवाखान्यात घेऊन गेले.
जेव्हा यूट्यूब फॅमिली बरोबर मी गप्पा करते ना, तर मी थोड्या क्षणासाठी असं वाटतं की माझी तब्येत चांगलीच आहे मला.
दवाखान्यात जायच्या पहिले म्हणजे डायरेक्ट मोठा पानिपतवाल्याकडे घेऊन गेले आम्ही.
जबरदस्त असेल.
खूप खूप धन्यवाद अनिल दादा.
हा हा, एक नंबर आहे आपल्या इकडे मागे.
जुना डॉक्टर आहे.
हा, जुना डॉक्टर तो बोले भाई चले गए.
हा हा.
फक्त पाच दहा मिनटं लाईव्ह आहे, बंद करते मी.
पहिलाच होता का?
तिथं बघते, माझं काम
मग पहिले मध्ये सोडून.
हा, पहिला.
करून घेते आधी.
येत आहे.
रोडाला बघा ना कसे कामं चालू आहे, नुसते खड्डे खड्डे करून ठेवले रोडाने.
घे आई, घे घे.
घरी चल ना मग, इथे खाणार काय ऐका नाही आपल्याला घरी काय
मी का मी मालेगावची आहे, धुळे मालेगाव, नाशिकच्या पुढे. आता आपली यूट्यूब भाऊ सगळे ताई दादा मला इतकं प्रेमाने कधीच सांगताय सगळे की तुम्ही स्कॅनर काढा आणि यूट्यूबवर टाका, ज्यांना वाटेल ते मदत करतील. तुम्ही टाकून तर द्या पहिला स्कॅनर काढून. तर माझं स्कॅनर नाहीच आहे, मी स्कॅनर कधी वापर वापरतच नाही आणि मला कधी वाट गरज पण नाही पडली. बघू म्हटलं आता एवढे सगळे म्हणताय तर टाकून बघते. तर ते होतं की नाही होतं माहीत नाही काम. नाही स्कॅनरचं काम झालं ना तर मी काय करणार आहे, माझ्या अकाउंट नंबरच टाकेल इमेजला. मग काय करू, बँकेत जर जावं लागलं तर मग परत किती दिवस लागतील माहिती नाही. आता झालं काम तर बरं, नाही तर मग अकाउंट नंबरच टाकेल मी इमेजला. मग ज्या माझ्या भावांना बहिणींना वाटलं मला मदत करावीशी तर करा, आणि नाही मदत केली ना तरी मला कोणाचा काही राग नाही आणि काहीच नाही आहे. असं पण मला सवय झाली आता त्रास काढायची. मला काहीच वाटत नाही. तीन वर्ष झाली, तीन वर्षापासून त्रास काढतेच आहे ना मी. याच्या पुढे पण काढेल, एवढं काय.
हो ना. पैसेच महत्वाचे. पैसे नाही म्हणून तर तीन वर्षापासून दवाखाना थांबलाय ना. आई वडील असते तर माझं हॉस्पिटलचं काम केव्हाच झालं असतं. आणि छोटा मोठा विषय असता ना तर मी स्वतःच करून घेतला असतं. पण छोटा विषय नाहीये ना तो माझ्यासाठी. ऑपरेशन करायचं बोललं तर तो छोटा विषय नाहीये. ऑपरेशनचे जरी बोलतात ना तेरा हजारात पंधरा हजारात ऑपरेशन होऊन जाईल. पण माझं चार पॉईंट रक्त आहे. परत मला ते लोक बोलताय की बाहेरून तुम्हाला दोन तीन पिशव्या रक्ताचं मागून ते लावावं लागेल.
टाकलं लागेल आया. लाडकी बहीण येईल का?
मग प्रत्येक गोष्टीला पैसा लागतोच.
हा,
पैशाशिवाय कामच होत नाही. आणि ऑपरेशन झाल्याच्या नंतर पण मला काही जॉबला लगेच जाता येणार नाहीये.
नाही मग रिपोर्ट पाहावं लागे आमचे. नाही, पेन्शन पहिले द्या मग. रिपोर्ट काय बरं का हे कोणी
अहो तीन वर्षापासून रक्त तर आहेच माझं चार पॉईंट.
आहे घ्या.
आणि मला गर्भपिशवीचं ऑपरेशन करायला सांगितलं डॉक्टरने.
हा ना, आजीलाच सांगितलं की
डायरेक्ट गर्भपिशवीच काढून टाकायला सांगितली आहे.
यातनं दाखला की तुमले तशी मग यातनं दाखला की काय
कारण कसं आहे माहिती आहे का, बहुतेक लोकांना खोटं बोलून सुद्धा पैसा काढतात लोकांकडून.
नंबर दोन दोन नंबर लागत नाही.
पण आपलं तसं नाहीये बाई, आपल्याला ते जमलं पण नाही आणि कधी जमणार पण नाही. इतका तीन वर्षापासून त्रास काढते मी, पण कधी खोटं बोलून कोणाकडून एक रुपया घेतला नाहीये मी. कारण माझा हिशोब एकच आहे, माणसाने मरून जावा पण कधी कोणाकडे हात पसरू नये. आणि तुम्हाला सांगू का, आज मी यूट्यूबवर टाकणार आपलं याचं स्कॅनर, पण तुम्हाला सांगू ना, जे माझ्या जवळचे आहे ना त्यांच्याकडे मी हात नाही पसरणार, मरून गेली तरी चालेल मी.
नाही तर अठरा.
यूट्यूब फॅमिलीकडून मदत घेतली ना ती मला आवडेल, पण जवळच्या माणसांकडून मला एक रुपया पण नको.
नाही रे भाऊ, मी चालले फिरत फिरत.
ते म्हणतात ना, ज्याला जीव लावला तेच घात करतात, तसंच झालेलं आहे सगळं.
मला भाऊचं कसं काय बरं, त्याची पोरे गाडी चालत. हा बिलकुल.
म्हणून मला म्हणजे काय कुठल्या गोष्टीत म्हणजे म्हणजे काय राहिलंच नाही असं वाटतं कधी कधी.
त्या दिवशी लय भारी आला. काय आले? हा, टाकून दे ना.
एक लॉंग व्हिडिओ टाकलेला आहे मी, नक्की तो बघा तुम्ही. आणि तुमच्या ताईला यूट्यूबवर पण सपोर्ट करा. कारण माझा एकच हिशोब आहे, आपण मेहनत करायची, मेहनत ही शेवटपर्यंत करत राहायला पाहिजे माणसाने.
नाही, मी तुला विचारलं.
मनापासून धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. आता माझं थोडं काम आहे ते करून घेते मी, लाईव्ह बंद करते, परत घरी जायला पण उशीर होईल मला.